हॅलो फ्रेंड्स, छान छान गोष्टी या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण टोपीवाला आणि माकड याची स्टोरी बघणार आहोत. चला तर सुरू करूयात. एक टोपीवाला होता. तो रोज टोप्या विकायला शेजारच्या गावात जात असे. जाताना जंगल लागत असे. एकदा तो दुपारी जंगलातून जात असताना त्याला भूक लागली म्हणून तो थांबतो. नंतर झाडाच्या खाली चांगली ताणून देतो. पण झाडावर असलेली माकडे खाली उतरतात आणि त्याची पेटी उघडून त्यातल्या टोप्या घेऊन झाडाचे टोक गाठतात. थोड्या वेळानंतर टोपीवाल्याला जाग येते. पाहतो तर काय, पेटीतील सगळ्या टोप्या गायब. तो इकडे तिकडे बघतो, काहीच दिसत नाही. मग वर बघतो तर सगळ्या माकडांच्या डोक्यावर टोप्या. तो काळजीत पडतो. काय करावे त्याला सुचत नाही. तो त्यांना दगडे मारतो, पण ते झाडावरची फळे फेकून त्याला मारतात. शेवटी वैतागून तो आपल्या डोक्यावरची टोपी खाली फेकतो. हे पाहून ते माकडेही आपल्या डोक्यावरच्या टोप्या खाली फेकतात. तो पटापट आपल्या टोप्या गोळा करतो आणि तिथून काढ काढता पाय घेतो. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.